अ, ही फिल्म अ, म्हणजे दिसती साधी, सोपी, सरळ, अ, पण ती बनवणं तितकी सोपी नाही आहे, कारण यात खूप आउटडोअर आहे, खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर एक मोठा भाऊ म्हणून अ, आपल्या लहान भावाच्या मागं किती भक्कमपणे तुम्ही उभे राहिलात आणि अशा कोणत्या मोमेंट्स होत्या का की तुम्हाला वाटलं की तुम्ही सेटवर असलंच पाहिजे किंवा काही तुमचा एक्स्ट्रा पुश असणं गरजेचं आहे, असे काही मोमेंट्स आले का मेकिंग दरम्यान?
नाही, <clears throat> अ, आपण प्रत्येकजण करिअरमध्ये ॲसिस्टंटपासून ते एच ओ डी होईपर्यंत प्रत्येकाची जर्नी असते आणि त्या जर्नीमध्ये आपण प्रकट होत असतो आणि आपण प्रकट होत असताना आपल्याला कोणीतरी एक सिनियर सांगत असतं की असा प्रकट न हो को हो, असा प्रकट हो.
हं. बर. हं. हं.
ओके, ते गाईड पण करतात आणि कधीकधी ते मारकही ठरतं.
हं. बर.
त्यामुळे तुम्हाला फुल्ली एक्सप्रेस होता येत नाही.
हं.
त्यामुळे जेव्हा रोहननी ही फिल्म करायची ठरवली तेव्हा प्रोड्युसर मोठा भाऊ म्हणून मी एक गोष्ट लक्षात ठेवली होती की आपण कुठेही जायचं नाही, ही सगळी फिल्म त्याच्या हातात द्यायची, कास्ट क्रू सगळा हातात द्यायचा आणि आपण शक्य तेवढं लांब राहायचं.
हं. हं. बर. वा. हं. हं.
तेवढा मी शक्य तेवढं लांब राहिलो आणि माझ्या इतर कामांनी मला लांब ठेवलंच आणायचे, पण कारण तोपर्यंत तो एक्सप्रेस होऊ शकला नसता.
बर. हं.
कारण आता मी जेव्हा फिल्म बघितल्यानंतर मी स्वतः सरप्राईज होतो की रवळ्या, म्हणजे त्याला रवळ्या म्हणतो मी, की माझा रवळ्या हे सगळं करू शकतो, की त्याला एवढं सगळं करता येतं आणि त्यांनी त्याला हवी असलेली फिल्म बांधली आणि तयार केली असं मला वाटतं.
हं. हं. हं.
त्यामुळे मी ह्याच्यापासून खूप लांब राहिलो या प्रोसेस.
ओके.